संभाजीराजे छत्रपतींनी facebook post द्वारे ही माहिती दिली. astrolabe असं या यंत्राचं नाव आहे. रायगडावरील कुशावर्त तलावाच्या वरील बाजूस हे यंत्र सापडलं. raigarh विकास प्राधिकरण आणि पुरातत्व विभागाच्या संयुक्त विद्यमाने रायगडावर मागील काही वर्षापासून उत्खनन करून डागडुजीचं काम सुरू आहे. यावेळी खोदकाम करताना प्राचीन यंत्र सापडलं.
दुर्ग रायगडावर जे उत्खनन कार्य सुरू आहे त्याच्यामध्ये प्राचीन काळापासून ग्रह आणि नक्षत्रांचा वेध घेण्यासाठी, त्यांची स्थिती ठरवण्यासाठी एक यंत्र वापरलं जात होतं. तशा पद्धतीचं एक यंत्र सापडलेलं आहे. या यंत्राला इंग्लिशमध्ये astrolabe म्हणतात.
दरम्यान हे astrolabe यंत्र नेमकं आहे काय, त्या यंत्राबद्दलची आपण सविस्तर माहिती पाहूया. किल्ले रायगडावरील कुशावर्त तलावाच्या बाजूला हे यंत्र मिळालं आहे. 2018-19 मध्ये उत्खनन करताना astrolabe सापडला. यंत्रावर देवनागरी लिपीत मजकूर आहे. शके 1519 असा उल्लेख आढळून आलाय. पुरातन वस्तूंवर तारीख लिहिलेली आढळणं अतिशय दुर्मिळ असतं. यंत्राचा वापर ज्योतिषशास्त्र आणि कालमापनासाठी केला जातो. संवर्धन आणि संशोधनाचं काम अजूनही प्रलंबित आहे.